तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या दुसऱ्या Vlog मध्ये. आणि आज आहे Kojagari पौर्णिमा. तर सर्वप्रथम सर्वांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा Vlog जो आपण करतोय तो Kojagari निमित्तच करतोय. आमच्या मंडळामध्ये दरवर्षी आम्ही Kojagari साजरी करतो. तर चला चला तुम्हाला दाखवतो त्याचे काही एक क्षण. तर मित्रांनो, कोजागिरीची सुरुवात आपली झालेली आहे. आपल्या मंडळाचा हिरो आलाय टोप घेऊन, बाहुबली सारखा. 25 लिटर दूध तापवणार आहे. मित्रांनो, आपली शेगडी आलेली आहे. मंडळाचे खजिनदार साखर घेऊन आलेले आहेत आपले होणारे भावी खजिनदार. तर आमच्या मंडळाचा करगुडा नावाने फेमस असलेला चेतन. चेतन काय घेऊन आलाय? काजू बदाम पिस्ता भाई, केसर गावावरून घेऊन आलाय भाई आपला करगुडा. परी परी ही जो तुम्ही पहिला आमचा बघितला बाहुबली, त्याची मुलगी किती क्यूट आहे बघा. हा बघा आमच्या मंडळाचा आकाश टोप घेऊन आलाय घरी घेऊन जायला. एक नंबरचा भुक्कड आहे हा. काम तर काय कामाचं तर काय नाही. अरे हो थांब जरा, आधी दूध तापू दे. तर मित्रांनो, हा आमच्या मंडळाचा खजिनदार होणारा भावी. आणि ही आमची पारो डार्लिंग आमच्या मंडळातली. आणि हा आहे नितेश केसरकर. आणि हा आमचा कोंबू the king. आणि हा आमचे राजू काका. आणि हे आहेत आपल्या मंडळाचे अध्यक्ष. आणि हे आहेत माजी अध्यक्ष. आणि हे आहेत भावी अध्यक्ष रुपेश दादा हांडे. महेश, मी काय बोलतो, तू काहीतरी बोलशील का जरा आपल्या मंडळाबद्दल आपल्या Vlog मध्ये?
तर सर्वप्रथम Kojagari आपण का साजरी करतो हे मी तुम्हाला सांगतो की अश्विन महिन्यातील पहिली पौर्णिमा हे आपण Kojagari Pornima म्हणून साजरी करतो. आणि असं मानलं जातं की या दिवशी लक्ष्मी मातेचा जन्म झालेला आहे. तर धनप्राप्तीसाठी विशेषतः आपण Kojagari पौर्णिमा ही साजरी करतो. आणि आपल्या या ओम साई मित्र मंडळाचं हे गेलं 22वं वर्ष आहे की आपण सार्वजनिकरित्या Kojagari पौर्णिमा साजरी करतो. आणि आपल्या मंडळाच्या अगोदर फक्त आपल्या नगरातील शिवसेना शाखा याच ठिकाणी सार्वजनिक Kojagari पौर्णिमा साजरी होत होती. तर त्याच्यानंतर मंडळ नगरातलं दुसरं असं मंडळ आहे की आपण सर्वांसाठी जवळजवळ 30 ते 35 लिटर दूध यापूर्वी आपण तापवून नागरिकांना वाटत होतो. या वर्षी विक्रमी 55 लिटर दूध आपण या ठिकाणी कोजागिरीसाठी बनवतोय.
हो हो, टाळ्या टाळ्या.
दुधासोबतच आपण सर्वांना समोसे आणि थोडंसं फरसाण असं हे मंडळाकडून देत असतो. आणि हे सर्वांसाठी, असं नाही की फक्त याच मंडळातली पोरं येऊन इथं दूध पितात, तर आजूबाजूच्या पट्ट्यातील सर्व रहिवासी आणि जे काही नागरिक आहेत त्या सगळ्यांसाठी आपल्यातर्फे हे दूध ठेवलं जातं या ठिकाणी. आणि आम्हाला सांगायला गर्व वाटतोय की गेली 22 वर्ष आम्ही हा प्रोग्राम या ठिकाणी करतोय आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पुढील 28 वर्ष देखील हा प्रोग्राम इथे करत राहू आणि असाच Kojagari पौर्णिमा सार्वजनिकरित्या साजरी करू. धन्यवाद.
गणपती बाप्पा हे बघा, हे भुक्कड लोक काय सुधारणार नाहीत. येते का बाहेर? <laughs> संपलं. हा बघा बिनकामाचा माणूस आलाय. कामाचं तर काय नाही, दाखवते बघा मी काम करतोय पण किती. अशा प्रकारे आपलं दूध रेडी झालेलं आहे. आकाश भावा, काय बोलतोयस तू दुधाबद्दल? तू मगापासून दुधात बघतोय मी.
दूध चांगलं झालंय. दुधामध्ये काजू पण दिसतात आहे मला. आणि आता मी टोप पण आणलाय घरनं, तर 2-3 टोप घरी आणि चंद्रा गाणं लावून तुला आपलं ते चाललं.
हा, चला मग आता ह्याला देऊ फटके आपण. दोन टोप झाले म्हणजे. बघा आमचा दुधाचा टोप आणि दुधाची वाट बघत बसते ही पोरं. तर आपला दूध झालं रेडी आणि पब्लिक बघा आपले दूध प्यायला किती आले.
भाई कसं आहे दूध, कसं आहे?
दूध एक नंबर बनवलं बघा होमचा मित्रमंडळ. त्यांच्याकडून बघा काजू बदाम पिस्ता टाकलाय, परत मनुका इथं नुसतं दूध वडायचं गरगरीत
या, लय भारी.
गार करून प्या, नाही तोंड भाजेल. डॉलीची बिस्किट.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला Kojagari Pornima संपन्न झाली आहे आणि मी माझा ब्लॉग हा इथेच एंड करतो आणि पुन्हा भेटू आपण नव्या ब्लॉग मध्ये.
आपल्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
बेल आयकॉन वरती क्लिक करा.